राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे दोघंही आज पुण्यामध्ये एका व्यासपीठावर एकत्रित दिसून आले. व्यासपीठावर येण्यापूर्वी या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा सुद्धा झाली आणि त्यानंतर व्यासपीठावर आल्यानंतर अजित पवारांनी अशी काही कृती केली की त्यामुळे साऱ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या. नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. तर आज अजित पवारांनी sharad पवारांच्या शेजारी बसणं कसं टाळलं त्याचा हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा बघा.
And financial performance.
I hope all of you must have understand what exactly we are trying to do. In the responsibility of the sugarcane grower, sugar mill people, and the technocrats and experts who are working in the area of sugar sector to take full advantage of this institution. India is the second largest sugar producing country in the world, and Maharashtra
पुण्यातील वसंतदादा sugar इन्स्टिट्यूटमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि या सभेदरम्यान ajit pawar, त्याचबरोबर sharad pawar, जयंत पाटील, बाबासाहेब पाटील आणि दिलीप वळसे पाटील असे सगळेच दिग्गज नेते आज एकत्रित एकाच व्यासपीठावर दिसून आले. खरं तर वार्षिक सर्वसाधारण सभा ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी झाली, पण ajit pawar आणि sharad पवारांच्या एकत्रित येण्यामुळे अर्थातच राजकीय वर्तुळात याच्या चर्चा सुरू झाल्या. याशिवाय सभेला जाण्यापूर्वी ajit pawar आणि sharad पवारांनी बंद दाराआड चर्चा सुद्धा केली. आता ही चर्चा या दोघांमध्ये नेमकी कशा संदर्भात झाली याची माहिती अद्याप कळू शकलेली नाहीये. मात्र त्यामुळे अर्थातच राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण त्यानंतर ajit pawar व्यासपीठावर आले आणि व्यासपीठावर आल्यानंतर अजित पवारांनी अशी काही कृती केली की त्यामुळे सगळ्यांच्या भुवया अर्थातच उंचावल्या गेल्या. अजित पवारांनी असं का केलं याबद्दल सुद्धा चर्चा सुरू केली, चर्चा सुरू झाल्या. पण आता अजित पवारांनी नेमकं केलंय काय, तर ajit pawar आणि sharad pawar या दोघांची आसन व्यवस्था ही एकमेकांच्या शेजारी करण्यात आली होती. मात्र sharad pawar येण्यापूर्वी ajit pawar आधी व्यासपीठावर आले, त्यांनी ती आसन व्यवस्था बघितली की sharad पवारांच्या शेजारीच अजित पवारांची नेमप्लेट लावण्यात आलेली होती, पण त्यांनी अधिकाऱ्याला सांगून ती नेमप्लेट बदलायला सांगितली आणि अजित sharad pawar, त्यानंतर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि त्यांच्या नं-, त्यांच्या शेजारी अजित पवारांची नेमप्लेट ठेवण्यात आली होती. त्यामुळे बसताना sharad pawar, बाबासाहेब पाटील आणि त्यानंतर ajit pawar आणि त्यानंतर जयंत पाटील अशी ती आसन व्यवस्था होती आणि sharad पवारांच्या शेजारी इकडनं जयंत दिलीप वळसे पाटील सुद्धा होते. एकूणच अजित पवारांनी पुन्हा एकदा आपल्या या कृतीतून शरद पवारांच्या शेजारी बसणं मात्र टाळलं याबद्दल वेगवेगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या आहे. बंद दाराआड चर्चा झाल्यानंतरही अजित पवारांनी शरद पवारांच्या शेजारी बसणं का टाळलं असेल याबद्दल चर्चा सुरू असताना पुन्हा एकदा व्यासपीठावर एक इंटरेस्टिंग घडामोड घडली. ती घडामोड अशी की जेव्हा sharad pawar भाषण द्यायला उभे राहिले त्यावेळी जयंत पाटील आणि ajit pawar यांच्यामध्ये काही गमतीशीर गोष्ट सुरू असल्याचं सुद्धा दिसून आलं. कारण ते दोघं जेव्हा बोलत होते त्यावेळी या दोघांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून येत होता आणि त्यानंतर अजित पवारांनी अशी काही कृती केली की त्यामुळे जयंत पाटील आणि ajit pawar त्याचबरोबर शेजारीच बसलेले बाबासाहेब पाटील या सगळ्यांनाच हसू मात्र आवरेनासं झालं. नेमकं काय घडलं होतं तेही तुम्ही पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
दर्जेदार ऊस बियाणाचा कार्यक्रम आपण हाती घेतला आहे आणि राज्यातील राज्याबाहेरच्या साखर कारखान्यांना लेणं पुरवठा आपण करतो. साखर कारखान्यांनी जास्तीत जास्त बदल लेण्यामध्ये करून V S I.
एकूणच काय की विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीदरम्यान एकमेकांवर चिखलफेक करणारे ही नेते मंडळी आज एकत्रित एकाच व्यासपीठावर दिसून आले आणि त्यातही ajit pawar आणि जयंत पाटील यांचा जर हा व्हिडिओ बघितला तर या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली असेल की या दोघांच्या चेहऱ्यावर इतकं हसू उमटलं हे हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या काही दिवसांपासून जयंत पाटलांबद्दल ज्या चर्चा आहेत, चर्चा सुरू झाल्या आहेत की जयंत पाटील हे कदाचित भाजपसोबत जातील किंवा ते ajit pawar गटात सुद्धा येऊ शकतात, त्यामुळे त्या चर्चांचा आणि आजच्या या व्हिडिओचा खरंच काही अर्थ आहे का, काही संबंध आहे का, अशा चर्चा सुद्धा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत. अर्थात या चर्चांना किती तथ्य आहे हे आगामी काळामध्ये आता स्पष्ट होईलच, पण एकूणच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आज अजित पवारांच्या ज्या काही कृती होत्या, जे काही व्हिडिओ आता समोर आलेले आहेत त्यामुळे अर्थातच चर्चा या सुरू झालेल्या आहेत आणि या संदर्भात कितपत तथ्य असेल, खरंच पुढे काही घडणार आहे का, राजकीय वर्तुळातून काही मोठी घडामोड आपल्याला पाहायला मिळू शकते का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.